तर काय म्हणता यवतमाळचे पोट्टे हो, मी तुमचा लहान भाऊ Prem Bagade. तर आज मग कोणता ब्लॉग व्हिडिओ असणार आहे ना काही असणार आहे. आजचा व्हिडिओ असणार आहे माझ्यावरती, म्हणजे माझ्या लाईफवरती आणि मी जे आधी यूट्यूब चॅनल चालू होतो त्यावरती आणि ते चॅनल का बंद झालं यावरती हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओला लाईक, शेअर, फॉलो आणि अखेरपर्यंत या व्हिडिओमध्ये आत्ताच बनून राहा. ह्याच्यानंतर अशी व्हिडिओ येणार नाही आहे भावांनो. तर सुरुवात करूया पहिल्या गोष्टीपासून. पहिली गोष्ट म्हणजे लगेच असताना आपण चॅनल कधी ओपन केलं होतं. तर मी माझं यूट्यूब चॅनल केलं होतं 2020मध्ये फ्री फायर गेम या गेमपासून. नंतर ते चॅनल बूम झालं, जे व्हिडिओ व्हायरल झायला लागले. तर तुम्हाला माहिती असेल जळणेवाले लोकं असतेच काही. त्या चॅनलमध्ये माझ्या आणि तो जवळचाच होता, तो मुलगा जवळचाच होता ज्याने आयडीला रिपोर्ट केला आणि यूट्यूबने मला कोणती नोटिफिकेशन नाही दिली, काही नाही दिली आणि डायरेक्ट माझा चॅनल डिलीट करून टाकला. तर असू द्या, मी हारलो. मग 2 वर्ष मी शांत बसलो, काहीच नाही केलं. मग भेटला मला एक दानिश जी यांचे 2018मध्ये 20 डिसेंबर 2018 या दिवशी त्यांची डेथ झाली होती. आज पण मी त्यांना मानतो, आज पण खूप लोक त्यांचे फॅन आहेत आणि आगे पण राहणार. आणि आज जर ते जिवंत असते तर कोणीच नसतं पण टॉपले असते. दानिश भाऊ म्हणजे जे दानिश जी आहे आपले, ते टॉपला असते आणि मी पण त्यांचा फॅन आहे आणि त्यांचाच राहणार. सोय बाकी आपण समोर बघूया. तर माझ्या चॅनलची सुरुवात केली होती मी ब्लॉगिंग चॅनलची सुरुवात 2022 21 फेब्रुवारी 2022 या रोजी मी माझ्या ब्लॉगिंग चॅनलची सुरुवात केली होती. तर छोटे मोठे ब्लॉग्स टाकत गेलो, टाकत गेलो, टाकत गेलो. एक ब्लॉग त्याच्यातला झाला बूम, वापस तसंच. तोच जवळच्या व्यक्तीने माझ्या आयडीला रिपोर्ट केला. मोनिटायझेशनवर चॅनल होतं, कॉपीराईट भेटला, कॉपीराईट होऊन चॅनल डिलीट. मग इथे धक्का बसला अशी तर मी मग सरळ बंद करून टाकला. 23-24 असेच वर्ष वाया गेले. मग 25मध्ये मला जाग आला, हां आपण करू शकतो, आपल्या ह्याच्यात ते ताकद आहे की यांच्यावरून आपण समोर जाऊ शकतो. माझ्या मागचे मुलं माझ्यासमोर चालले होते, बलकी त्यांना ब्लॉगिंगमधलं अजून काहीच समजत नाही. तर त्यांनी माझ्यासमोर चालले होते. मग माझ्या पण मनाला असं वाटलं नाही आपण यांना पण घेऊन मागं घेऊन सोबत जाऊ शकतो. तर मग मी डिसाईड केलं की आता काही पण होऊ, व्हिडिओ व्हायरल जाऊ या नाही जाऊ, कारण की अकाउंट 3 वर्ष झाले होते बंद झालं. 22पासून मी I think December महिन्यापर्यंत ब्लॉग टाकले होते, नंतर बंद करून टाकलं होतं. तर भावांनो असं काही प्रकरण घडलं होतं त्याच्यातलं आता मी तेवढी पर्सनल इन्फॉर्मेशन नाही सांगू शकत की मला नाही शेअर करायचं, ते मला माझ्या स्वतःपाशीच ठेवायचं आहे काय झालं काय नाही. तर भावांनो असा काही विषय झाला होता, त्यामुळे मी ब्लॉगिंग चॅनल बंद करून टाकला आणि वापस सुरुवात केली 2025 म्हणजे इंस्टाग्रामवरून सुरुवात केली. व्हिडिओवर रीच मिळू लागली हळूहळू, यूट्यूब व्हिडिओ व्हायरल झाला. कुलदीप भाऊ जे आता कॅन्टीनवर आहे त्यांनी थोडे व्हायरल झाले, त्यांच्या त्याच्यावर क्लिक केली, त्यांनी स्टोरी टाकली, त्यांच्या याच्यावरून थोडे व्ह्यूज मिळाले अकाउंटला आणि व्हिडिओ चालले आता 3Kच्या वर चालले. चांगला आहे मला भाऊ, 3K views, 3K views त्या जमान्यातले माझ्या अकाउंटवर 2K views होते. त्या जमान्यातले 500 फॉलोअर्स त्या अकाउंटवर, 1K followers complete झाले. मी म्हटलं 1K followers, 1K followers. त्या जमान्यातले भाऊ 1K followers म्हणजे खूप कठीण होता. आणि त्यावेळेस मी 10th क्लासमध्ये होतो आणि आता 12th क्लासमध्ये. म्हणजे इथून 2 वर्ष आधी ते चॅनल होतं माझं समजा तुम्ही.
तर असा काही प्रकरण होतं भावांनो. आणि जळणेवाल्याला जळू द्या, मी तर म्हणतो जळणेवाल्याला जळू द्या. जोपर्यंत तुमचे हेटर्स नसेल तोपर्यंत तुम्हाला माहीत नाही पडेल की तुम्ही किती वरती जाता. आणि माझे हेटर्स ते माझ्या मित्रातूनच बनले, असं काही नाही कोणी दूरचं होतं काय जवळचं होतं. मित्रातून म्हणजे तुम्ही समजू शकता ना, नाव वगैरे नाही सांगत मी, पण असू द्या. हेटर्स असल्याशिवाय तुम्हाला माहीत नाही पडत तुम्ही किती वरपर्यंत चालले. दानिशभाई पण हेच म्हणत होते आणि आपण पण तेच म्हणतो. तर भावांनो, अशा प्रकारे काही हे केलं होतं मी स्टार्टिंग केली होती. बाकी मला काहीच नाही सांगायचं माझ्या पर्सनल लाईफमध्ये. बस आजसाठी एवढंच. भेटू म्हटलं यवतमाळच्या पोट्टे पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम, जय शिवराय, जय हिंद, जय भारत. भेटू मग पोट्टे पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला आताच लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. बाय.